होळी हा भारतातील आणि जगभरातील हिंदू समुदायात मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणारा एक सुंदर आणि विविध रंगांचा आनंददायी सण आहे. होळी सण हा ऋतूंचा बदल दर्शवतो. हिवाळा संपून वसंत ऋतूचे आगमन हा सण घेऊन येतो. होळीच्या दिवशी सर्व जाती धर्माचे नागरिक एकत्र येऊन रंग खेळतात आणि जीवनात आनंद निर्माण करून सामाजिक समानतेचा संदेश देतात. होळीची कथा, पौराणिक महात्म्य काय आहे ते आता जाणून घेऊया. पुरातन काळात हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस राजा होता, जो स्वतःला देव मानत होता. त्याचा मुलगा प्रल्हाद मात्र भगवान विष्णूचा भक्त होता. आपल्या मुलाने आपलीच पूजा करावी असे हिरण्यकश्यपकाचा आदेश होता. मात्र प्रल्हाद भगवान विष्णूच्या भक्तीत मग्न झाला होता. त्यामुळे हिरण्यकश्यपने प्रल्हादला मारण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, पण भगवान विष्णूच्या कृपेने प्रल्हाद वेळोवेळी वाचला. शेवटी क्रोधित झालेल्या हिरण्यकश्यपने प्रल्हादला मारण्याची नवीन योजना केली. त्याला होलिका नावाची बहीण होती. होलिका हिच्याकडे वरदानात मिळालेली चादर होती. त्या चादरीमुळे अग्नीतही तिला काहीही होऊ शकत नव्हते. प्रल्हादला अग्नीत ठार मारण्याच्या उद्देशाने प्रल्हादला मांडीवर घेऊन होलिका हिने अग्नीत उडी घेतली. यावेळी भगवान विष्णूच्या चमत्काराने होलिकेच्या अंगावरील चादर प्रल्हादच्या अंगावर येते आणि प्रल्हाद अग्नीत सुखरूप राहतो, तर होलिका जळून भस्मसात होते. तेव्हापासून वाईट, असत्य, अधर्म, अन्यायाची होळी करून होळी हा सण वाईटावर चांगल्याचा विजय आणि सत्य आणि न्यायाचा विजय म्हणून होळी हा सण साजरा केला जातो. मनातील द्वेष, अहंकार, वाईट विचार आणि अज्ञान यांना होलीच्या अग्नीत जाळून स्नेह, आनंद, बंधुभाव आणि सुखी संपन्न जीवनाचा आनंद मिळू दे, याच रंगाच्या या होळी सणाच्या शुभेच्छा.